Kopargaon शहरातील येवला नाका शिरोडे शोरूम समोर ममता स्वीट्स या नवीन स्वीट्स दुकानाचे भव्य उद्घाटन बुधवार दिनांक 16 जुलै रोजी संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती संत रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी दुकानाचे मालक दिनेश मेडतिया यांचे तसेच जागेचे मालक संतोष कासलीवाल यांचे सत्कार करत पुढील यशस्वी व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. येवला येथे अनेक वर्षांपासून यशस्वी व्यवसाय केल्यानंतर त्यांनी कोपरगावात पुन्हा नव्या दमाने व्यवसाय सुरू करत नाश्त्याचे विविध पदार्थ, विविध प्रकारच्या मिठाई, केक, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम अशा बऱ्याच वस्तू एकाच छताखाली उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. स्वच्छता, शुद्धता, चव आणि विविधतेचा संगम असलेल्या ममता स्वीट्समध्ये लाडू, बर्फी, कलाकंद, मिल्क केकसह अनेक प्रकारच्या पारंपरिक आणि आधुनिक मिठाई मिळणार आहे. तसेच महाराष्ट्रीयन आणि साऊथ इंडियन नाश्त्याची सुविधा देखील योग्य दरात उपलब्ध करून देण्यात आली आहे. ममता स्वीट्सला कोपरगावकरांनी एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन उपस्थित मान्यवरांनी तसेच ममता स्वीट्सचे मालक दिनेश मेडतिया यांनी केले आहे. या प्रसंगी 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, जुना आखाडा अध्यक्ष नील पर्वत त्र्यंबकेश्वर आणि संदीप गिरीजी महाराज यांनी उपस्थिती लावत आशीर्वाद दिले. यावेळी गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, संजीवनी शुगर केनचे चेअरमन पराग संधान, समता पतसंस्थेचे संस्थापक काका कोयटे, संजीवनी बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे, येवला येथील राजू लोणारी, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, तानाजी भाऊ आंधळे, अमित पटेल, DP More, मनसेचे उपजिल्हाप्रमुख संतोष गंगवाल, शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख रवींदर सिंग डडियाल, अमित जैन आदी मान्यवरांनी भेट दिली. यावेळी शैलेश नागरे, स्वराज सूर्यवंशी आदींसह मेडतिया आणि कासलीवाल यांचा मित्रपरिवार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार कोपरगाव शहर. येवले शहरामध्ये 10 वर्ष सेवा दिल्यानंतर कोपरगावमध्ये आता ममता स्वीट अँड फास्ट फूड नावाचं नवीन एक भव्य असं दालन चालू केलेलं आहे. या दालनामध्ये अनेक प्रकारचे सगळ्या मिठाया, बंगाली मिठाई, त्याच्यानंतर तुम्हाला नाश्त्यामध्ये मिसळ, डोसा, साऊथ इंडियन, त्याच्यानंतर सँडविचेस, पिझ्झा, बर्गर हे सर्व प्रकारचं, पाणीपुरी, संध्याकाळी दिल्ली चाटमध्ये पण 7-8 आयटम आहेत.
तर कोपरगावकरांनी इथे जरूर व्हिजिट करावी व आपल्या सूचना असतील तर काही निश्चितच द्याव्या. आम्ही इथे नवे आहोत, तरी पण आपल्या सूचनांचा निश्चितच आम्ही आदर करू. आणि याच्या आधी पण येवल्याला एक ममता कोपरगावला ममता स्वीट होतं, पण काही तांत्रिक कारणामध्ये ते बंद करावं लागलं कोविडच्या आधी. तर नव्या दमाने परत आम्ही कोपरगाव शहरामध्ये पदार्पण केलेलं आहे. तरी पण सगळ्यांना विनंती आहे की नक्की आपण इथं व्हिजिट करा व आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
हा? आज कोपरगावात ममता स्वीट या दालनाचा उद्घाटन समारंभ कोपरगावचे आपले संत श्री रमेशगिरी महाराज यांच्या पावन हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज कोपरगावात ज्या गोष्टीची गरज होती, नाश्ता असेल, स्वीट्स असेल, तर ते गरज कोपरगावकरांची गरज ओळखून आमचे मित्र दिनेशभाई यांनी यांच्या चौथ्या शाखेचं आज उद्घाटन कोपरगावात केलेलं आहे. आणि याकरता मी विशेष म्हणजे आमचे संतोष भाऊ कासलीवाल यांचे विशेष आभार मानाल का त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली. यामुळे आमच्या कोपरगावाच्या वैभवात मोठी भर पडणार आहे. तरी दिनेश भाई, संतोष भाऊ आणि सर्व ममता स्वीट परिवाराला आमच्या संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे तसे वैयक्तिक माझ्या पराग संधान कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
नवीन शाखा चालू केली आहे ममता स्वीट अँड फास्ट फूड आणि सर्व कोपरगावांना विनंती आहे की तुम्ही एकदा अवश्य भेट द्या.
काय काय व्हरायटी तुमच्याकडे आहे?
आमच्याकडे नाश्त्यामध्ये भरपूर आयटम आहे, sandwich, pizza, burger, sweet, snacks, चहा, कॉफी.
अजून काय काय आहे आणि टायमिंग काय असणार आहे तुमच्या दुकानात?
सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आपली चालू राहील.
नाश्त्याची देखील व्यवस्था करण्यात आली. नाश्त्यामध्ये काय काय पदार्थ उपलब्ध असेल?
सकाळी मिसळ, रसावडा, डोसा आणि दुपारी परत चाट वगैरे आणि संध्याकाळी चायनीज पावभाजी वगैरे आहे. नक्कीच एकदा भेट द्या.